आज आम्ही 18/8/2025 पासून कलेक्टर ऑफिस समोर बसलेले आहेत, तरी आमच्या अशा मागण्या आहेत की करचुंडीमधल्या लोकांना 1965 पासून जे गायरान आहेत त्यांचे सातबारे देण्यात यावे व करचुंडी गावामध्ये दलित वस्ती म्हणजे मत्स्यभूमीचा प्रश्न असून तो सोडवण्याचं काम करावं. गावात तळ असून लोकांना पाणी पिण्याचं पाणी नाही आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिथं रस्ते पण नाहीत. देश स्वतंत्र होऊन 70 वर्ष झालं तरी पण या दलितांना अनेक स्वतंत्र मिळालं नाही. या मागण्या घेऊन मी आज कलेक्टर समोर हे जनताला घेऊन बसलेलो आहे. तरी मला इथं न्याय पाहिजे म्हणून मी जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत मी इथून हलणार नाही. आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं,
गायरान आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणतो देत नाही,
घेतल्या बिगर राहत नाही.
कोण म्हणतो देत नाही,
घेतल्या बिगर राहत नाही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय हो. जय.